संरक्षण मंत्रालयानं दापोली येथील डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजय भावे यांना कर्नल कमांडंट हे मानद पद झालेल्या कार्यक्रमात बहाल केलंय. एनसीसीचे group commander brigadier R K Paithankar आणि कराड येथील एनसीसीचे कमांडिंग ऑफिसर सत्यशील बाबर यांनी या पदाच्या फिती डॉक्टर भावे यांच्या सैनिकी गणवेशाच्या शोल्डरवर लावल्या. या कार्यक्रमाला चिपळूणचे आमदार शेखर निकम, दापोली अर्बन बँकेचे अध्यक्ष डॉक्टर जयवंत जालगावकर, विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर सावर्डेकर, सर्व संचालक अधिकारी यावेळी उपस्थित होते. कोकण कृषी विद्यापीठाच्या सेवेत दाखल झाल्यावर डॉक्टर संजय भावे यांनी सात वर्ष एनसीसीचे सहयोगी राष्ट्रीय छात्र सेना अधिकारी यापदी काम केलं होतं. तसेच कोकण कृषी विद्यापीठ इथं राष्ट्रीय छात्र सेनेमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी सहभागी होतील यासाठी पुढाकार घेतला. त्यांच्या कार्याची दखल देशाच्या संरक्षण मंत्रालयानं घेऊन त्यांना जोपर्यंत ते विद्यापीठाच्या कुलगुरू पदावर कार्यरत असतील तोपर्यंत त्यांना मानद कर्नल कमांडर हे पद बहाल केलंय. डॉक्टर संजय भावे यांचं अभिनंदन करण्यासाठी आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी अनेक मान्यवर उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.